Maza Ladka Bhau या योजनेअंतर्गत सगळ्या भावांना फुकट पैसे मिळणार आहेत का? बरं, एखादा भाऊ जर बारावी उत्तीर्ण असेल आणि तो पदवीधर असेल किंवा त्याने डिप्लोमा केला असेल आणि ग्रॅज्युएट असेल तर त्याला दोन्हीकडून पैसे मिळणार का? लाडक्या बहिणींनी तर नारी शक्ती दूत ॲपवरती नोंदणी केली, आता लाडक्या भावांनी कुठे अर्ज भरायचा? हे सगळे प्रश्न जर तुमच्याही मनात असतील तर आजच्या या व्हिडिओमधून आपण त्यांचीच उत्तरं जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, loksatta ऑनलाईनच्या नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. महाराष्ट्र राज्य सरकारने माझी लाडकी बहीण ही योजना काही दिवसांपूर्वी जाहीर केली. त्यानंतर विरोधकांनी एकच प्रश्न विचारला होता, ते म्हणजे राज्यातील भावांनी काय गुन्हा केलाय? याच प्रश्नावर उत्तर देताना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूर येथे आषाढी एकादशीच्या निमित्त माझा लाडका भाऊ या योजनेची घोषणा केली. माझा लाडका भाऊ ही योजना म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारची युवा कार्य प्रशिक्षण योजना असणार आहे. दोन हजार चोवीस व दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये या योजनेला मान्यता देण्यात आली. या योजनेमार्फत दोन हेतू साध्य करण्याचा महाराष्ट्र राज्याचा सरकारचा मानस आहे. एक म्हणजे राज्यातील सुशिक्षित उमेदवारांना शिक्षण संपल्यानंतर कामाची संधी उपलब्ध करून देणं, त्यासाठी त्यांना प्रशिक्षण देणं आणि ते करत असताना त्यांना एक विद्यावेतन म्हणजेच स्टायपेंड उपलब्ध करून देणं. आणि दुसरा हेतू म्हणजे राज्यातील सरकारी, निमशासकीय तसेच खाजगी आस्थापनांना मनुष्यबळ उपलब्ध करून देणं. याच फायद्यांसाठी महाराष्ट्र राज्य सरकारने माझा लाडका भाऊ ही योजना जाहीर केली आणि आता आपण या व्हिडिओमधून या योजनेचे सगळे पैलू जाणून घेऊया. चला तर मग या योजनेचं वैशिष्ट्य काय आहे, स्वरूप काय आहे, इथपासून सुरू करू.
महाराष्ट्र राज्य सरकारच्या माझा लाडका भाऊ या योजनेमध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे युवा कार्य प्रशिक्षण योजना असणार आहे. याचा अर्थ काय की तुम्ही तुम्हाला जे अनुदान मिळणार आहे, जो मोबदला मिळणार आहे, तो फुकट किंवा फ्रीमध्ये नसून तुम्ही केलेल्या कामाचा मोबदला असणार आहे. म्हणजेच या योजनेअंतर्गत आपल्याला तब्बल सहा महिन्यांसाठीचं कामाचं प्रशिक्षण दिलं जाईल. तुम्हाला तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार एखाद्या आस्थापनामध्ये कामासाठी अर्ज करता येईल आणि ते काम करत असताना, तुम्ही ते प्रशिक्षण घेत असताना तुम्हाला त्या आस्थापनांकडून म्हणजेच शासनाकडून एक विद्यावेतन म्हणजे स्टायपेंड दिलं जाईल. त्यामुळे आतापर्यंत ज्या व्हायरल पोस्टमध्ये दावा केला जातोय की तुम्हाला ठराविक रक्कम मिळणार आहे, अमुक रक्कम दिली जाणार आहे, तर ती फ्रीमध्ये नाही तर तुम्ही केलेल्या कामाचा मोबदला असणार आहे. मी म्हटल्याप्रमाणे या कार्यप्रशिक्षणाचा अवधी हा सहा महिन्यांचा असेल. जेव्हा एखादा उमेदवार हे कार्यप्रशिक्षण पूर्ण करेल तेव्हा त्याला संबंधित आस्थापनांकडून काम पूर्ण केल्याचं, प्रशिक्षण पूर्ण केल्याचं सर्टिफिकेट दिलं जाईल. ज्याप्रमाणे आपण एखादी इंटर्नशिप किंवा अप्रेंटिसशिप करतो ना, त्याचप्रमाणे तुम्हाला याही कामाचा मोबदला आणि सर्टिफिकेट मिळेल, जे तुम्ही तुमच्या पुढील कामासाठी वापरू शकता.
यातही एक फायद्याची गोष्ट म्हणजे जर तुम्ही सहा महिन्यांच्या प्रशिक्षण कालावधीत ते काम नीट पूर्ण केलं, त्या कंपनीतल्या लोकां म्हणजे त्या कंपनीतल्या अधिकाऱ्यांना तुम्ही केलेलं काम त्या कंपनीत पूर्ण वेळ रुजू होण्यासाठी योग्य वाटलं, तसंच तुमची सुद्धा त्या कंपनीत रुजू होण्याची इच्छा असेल तर तुम्हाला सहा महिन्यांनंतर विद्यावेतनाऐवजी मूळ वेतन देऊन त्या कामावर रुजू सुद्धा केलं जाऊ शकतं. महाराष्ट्र राज्य सरकारने माझा लाडका भाऊ या योजनेसाठी पाच हजार पाचशे कोटींची तरतूद केली आहे आणि दरवर्षी दहा लाख कार्यप्रशिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न असणार आहे. आता या योजनेसाठी नेमकं पात्र कोण हे आपण जाणून घेऊ. माझा लाडका भाऊ या योजनेस पात्र होण्यासाठी आपण पुढील निकष पूर्ण करायला हवेत. एक म्हणजे उमेदवार हा अठरा ते पस्तीस या वयोगटातील असावा, उमेदवार हा महाराष्ट्राचाच रहिवासी हवा, त्याचा आधार कार्ड नोंदणी क्रमांक हा महाराष्ट्रातील हवा, तसंच त्याच्या आधार कार्डला बँक खातं संलग्न असायला हवं. बारावी उत्तीर्ण, पदविका, त्यानंतर पदवीधर, पदव्युत्तर तसंच I T आयचे विद्यार्थी सुद्धा या योजनेसाठी पात्र असतील. पण जर तुम्ही आता शिक्षण घेत असाल तर तुम्ही या योजनेत सहभागी होऊ शकत नाही. त्याशिवाय आपल्याला महाराष्ट्र राज्याच्या कौशल्य उद्योजकता रोजगार आयुक्तालयाच्या वेबसाईटवर जाऊन एक रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त करायचा आहे आणि त्यानंतरच तुम्ही अर्ज करू शकता. ladka bhau या योजनेचा फायदा घेण्यासाठी तुम्ही इच्छुक असाल आणि मगाशी सांगितलेल्या पात्रता निकषांमध्ये फिट होत असाल तर तुम्ही अर्ज कुठे करायचा? रोजगार कौशल्य उद्योजकता नाविन्यता या विभागाच्या रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. आणि आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही अर्ज केल्यावर तुम्हाला मिळणारं स्टायपेंड म्हणजेच विद्यावेतन किती असेल, तर हे स्टायपेंड तुम्हाला तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार मिळणार आहे. एखादा विद्यार्थी जो बारावी उत्तीर्ण आहे त्याला महाराष्ट्र शासनाकडून जी नोकरी किंवा जे कार्यप्रशिक्षण दिलं जाईल त्यासाठी प्रति महिना सहा हजार रुपयाचं स्टायपेंड मिळेल. तसेच I T I किंवा पदविका डिप्लोमाधारक विद्यार्थ्यांना प्रत्येक महिन्याला आठ हजार रुपयाचं स्टायपेंड मिळणार आहे. पण तुम्ही जर पदवीधर असाल तर तुम्हाला ह्या कार्यप्रशिक्षणाच्या दरम्यान तब्बल दहा हजार रुपयांचं स्टायपेंड मिळू शकतं. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही पात्र असाल, इच्छुक असाल तर लवकरात लवकर जाऊन अर्ज करा. तुम्हाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण तुमचे आणखीनही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये आवर्जून विचारा. त्याविषयी माहिती देणारा नवा व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. या व्हिडिओची मदत झाली असेल तरी कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा loksatta live.